Mumbai local आणि भांडणं हे समीकरण ठरलेलं असून लोकलमध्ये गर्दीच्या वेळी सीटवरून बऱ्याचदा भांडणं होत असतात. तर अनेकदा काही ग्रुप देखील या लोकलमध्ये प्रवास करत असतात आणि असाच एक प्रकार कसारा लोकलमध्ये घडला आहे. कसारा लोकलमध्ये चाकरमानी दादागिरी करत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. प्रवाशांनीच हा व्हिडिओ चित्रित करून व्हायरल केलाय. कसारा ते कल्याण दरम्यान लोकल ट्रेनमध्ये आज सकाळी मोठा गोंधळ उडालाय. रोज कसाऱ्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या पहाटे सहा वाजून दहा मिनिटाच्या लोकल ट्रेनमध्ये रोज प्रवास करणाऱ्या चाकरमानांच्या एका ग्रुपने सीट राखून ठेवण्यासाठी दादागिरी केल्याचा प्रकार समोर आलाय. या ग्रुपमधील एका प्रवाशाने स्वतः खिडकीच्या सीटवर बसत शेजारच्या दोन सीट्सवर आपली बॅग ठेवली आणि इतर प्रवाशांना तिथे बसण्यास मज्जाव केला आहे. या ग्रुपमधील त्या व्यक्तीचा स्पष्टपणे आग्रह होता की माणूस येणार आहे आणि दोनही सीट आमच्याच असून तुम्हाला जे करायचंय ते करा आणि या बोलण्यामुळे अन्य प्रवासी संतप्त झाले आणि त्यांनी या ठिकाणी गोंधळ सुरू केला. काही प्रवाशांनी हा संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट केलाय. हा व्हिडिओ शूट होताना संबंधित ग्रुपने माघार घेतली आहे. मात्र हा प्रकार फारच धक्कादायक होता. या प्रकारामुळे सकाळच्या वेळेस रेल्वेचा प्रवास करणाऱ्या सामान्य प्रवाशांना जागा असून देखील उभं राहून प्रवास करावा लागतोय. यामुळे आता मुंबई लोकलमधील अशा गटबाजी व दादागिरीवरती रेल्वे प्रशासनाने कठोर पावले उचलावी अशी मागणी आता प्रवाशांकडून होत आहे.